लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की नैना प्रेग्नेंट नाहीये ही गोष्ट घरातील कोणालाच माहीत नसते आणि कलाला नैनावरती डाऊट येत असतो, कारण नैना प्रेग्नेंट असताना सुद्धा मिसेस कोल्हापूर या स्पर्धेत भाग घेत असते. नैनाचं आता बारीक होणं, डाएट करणं आणि मिसेस कोल्हापूर या स्पर्धेत भाग घेणं यावरूनच कलाला नैनावरती खूप मोठा संशय येत असतो आणि कला आता महासत्याचा उलगडा करणार असते. परंतु नैना इतकी मूर्ख असते की तिने जे बोललेलं खोटं आहे, म्हणजे प्रेग्नेन्सीचं खोटं, ते तिला नीट लपवता सुद्धा येत नाही आणि नैना कुठल्या ना कुठल्या मार्गाने कलाला क्ल्यू देत असते आणि कलाचा नैनाबद्दल डाऊट आणखीनच वाढलेला असतो. तर आता सौरव नैनाला खूप फोन करत असतो आणि सौरव म्हणत असतो की नैना, तू कधी त्या राहुलला डिवोर्स देणार आहेस आणि चांदेकरांचं घर कधी सोडणार आहे? तुझा बदला आता तर पूर्ण झाला आहे ना? परंतु नैना सौरवला काही ना काही कारण देऊन टाळत असते. परंतु सौरवच्या सुद्धा लक्षात यायलेलं असतं की नैना मुद्दाम त्याला टाळती आहे. नैनाला त्याच्यासोबत लग्न करायचं आहे की नाही याचाच विचार सौरव करत असतो आणि सौरव आता नैनाला भेटण्यासाठी बोलवतो. आणि आता सौरवने नैनाला भेटायला बोलवल्यानंतर सौरव म्हणत असतो की काय ग नैना, तुझं काय चाललंय? तू तर माझ्यासोबत लग्न करणार होतीस ना? तू मला म्हणाली होतीस की जोपर्यंत तुझा बदला पूर्ण होत नाही तोपर्यंत तू तर तिथेच राहणार, परंतु आता तर तुझा बदलासुद्धा पूर्ण झाला आहे. मग आता आपण दोघेजण लग्न करूया, तू लवकरात लवकर डिवोर्स घे. तेव्हा नैना म्हणते, अरे सौरव जरा थांब, माझं ऐकून घे, मी खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये आहे हे तुला माहीतच आहे. आता माझी स्वतःची बहीणसुद्धा माझ्या विरोधात गेली आहे, मला चांदेकरांना धडा शिकवायचा आहे. तेव्हा सौरव म्हणतो, नैना तू माझ्यासोबत राहणार आहेस, मग तू त्यांच्या नादाला कशाला लागते? तुला सर्व आयुष्य माझ्यासोबत घालवायचं आहे, मग तू त्यांना धडा शिकून काय करशील? जे झालं ते झालं, आता आपण दोघेजण एकत्र राहून सुखाने संसार करूयात. परंतु नैना काही करून सौरवला टाळण्याचा प्रयत्न करत असते. नैनाच्या डोक्यात विचार येतो की या सौरवकडे जास्त पैसा वगैरे नाहीये, हा तर साधा डॉक्टर आहे, मला तिथे आरामात जगता येणार नाही, मी चांदेकरांच्या इथे खूप आरामात आहे. तेव्हा तिथे नैना नाईलाजाने सौरवला बोलून देते की सौरव, माझं तुझ्यावरती कधीच प्रेम नव्हतं आणि मला तुझ्यासोबत लग्नही करायचं नाहीये, मला फक्त चांदेकरांच्या घरामध्ये घुसायचं होतं आणि त्याचमुळे मी तुझा वापर करून घेतला. हे ऐकल्यावरती सौरवला खूप मोठा धक्काच बसतो. सौरवच्या पायाखालची जमीनच सरकते.
सौरवने नैनाला प्रत्येक गोष्टीमध्ये सपोर्ट केला. ज्या सौरवने नैनाला प्रेग्नेन्सीचे खोटे रिपोर्ट बनवून दिलेले असतात आणि नैनाची आतापर्यंत खूप मदत केलेली असते, त्याच नैनाने सौरवच्या पाठीमध्ये खंजीर खुपसलेला असतो. तिथे नैना सौरवला खूप बोलते आणि नैना तिथून निघून जाते. आणि नैनाने जाता जाता सौरवला म्हटलेलं असतं की सौरव, तू मला आता परत एकदाही कॉल करू नकोस आणि तू एखादी कुठली तरी चांगली मुलगी बघून तिच्यासोबत लग्न कर. सौरवच्या लक्षात येतं की या नैनाने त्याचा उपयोग करून घेतला आणि काम झाल्यानंतर एका क्षणातच त्याला दूर केलं. त्यानंतर सौरव अननोन नंबरवरून कलाला फोन करतो आणि तो सांगत असतो की तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन तुमच्या बहिणीचे म्हणजे नैनाचे प्रेग्नेन्सी रिपोर्ट तपासा, तुम्हाला सर्व सत्याचा उलगडा होईल. तेव्हा कला म्हणत असते, कोण तुम्ही? इतक्यात सौरवने कॉल कट केलेला असतो. कलाला समजतच नाही की तिला कॉल करणारा व्यक्ती कोण आहे. कलाला काही समजतच नसतं. त्यानंतर कला याच गोष्टीची शहानिशा करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये जाते आणि आता ती हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर नैना खरे या मुलीचे रिपोर्ट मागते. तर आता नैना खरेचे जे खरे रिपोर्ट असतात ते कलाच्या हातामध्ये येतात आणि आता ते रिपोर्ट पाहिल्यावरती कलाच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण ते प्रेग्नन्सीचे रिपोर्ट निगेटिव्ह असतात. कलाला कळतं की नैनाने निगेटिव्ह रिपोर्ट बदलून ते रिपोर्ट पॉझिटिव्ह केले आणि ते चांदेकरांना दाखवून ती खोटारडापणा करत या घरामध्ये शिरली. तिने आतापर्यंत एवढं खोटं नाटक केलं फक्त राहुलसोबत लग्न करण्यासाठी. घरातील सर्वजण नैनावरती खूप प्रेम करतात, परंतु नैना तर सगळ्यांचाच विश्वासघात करते आणि खोटं बोलून सुद्धा घरामध्ये मनमानी करत असते. ही गोष्ट जेव्हा घरच्यांना समजेल तेव्हा काय होईल? तर आता कला नैनाला धडा शिकवण्यासाठी हॉस्पिटलमधून घरी येते. तर इकडे नैनाला हॉस्पिटलमधून फोन आलेला असतो आणि ती नर्स म्हणत असते की कला खरेंनी तुमचे रिपोर्ट मागितले होते आणि ते प्रेग्नन्सीचे रिपोर्ट त्या घेऊन सुद्धा गेलेले आहेत. तुम्ही आमच्या पेशंट आहात म्हणून ही गोष्ट तुम्हाला सांगणं गरजेचं होतं. त्यांनी आम्हाला तुमची बहीण असल्याचं सांगितलं म्हणूनच आम्ही त्यांना ते रिपोर्ट दिले. तेव्हा नैना त्यांना म्हणत असते की तुम्हाला शहाणपणा करायला कोणी सांगितला होता? तुम्ही ते रिपोर्ट त्यांच्याजवळ का दिले? इतक्यातच त्या नर्सने फोन ठेवलेला असतो. नैनाला आता परिस्थितीची जाणीव होते. नैनाच्या लक्षात येतं की कलाला आता ती प्रेग्नेंट नाहीये हे कळालं आहे आणि आता कला सर्वांसमोर माझं पितळ उघडं पाडणार या गोष्टीची नैनाला भीती वाटत असते आणि आता तिची हकालपट्टी या घरातून होणार आहे हे सुद्धा नैनाच्या लक्षात येतं. तर आता नैना कलाकडे जाण्यासाठी निघते. इतक्यातच कला वाटेमध्ये असते. नैना आता डायरेक्ट कलाचा हात पकडते, रिक्षात बसवते आणि तिला त्यांच्या माहेरी म्हणजे खरेंच्या घरी घेऊन जाते. तर आता तिकडे नैना प्रचंड घाबरलेली असते. दोघीजणी आता एका रूममध्ये जातात. संगीतालाही समजत नसतं की या दोघींमध्ये काय चाललं आहे? तिथे कला आता कसलाही विचार न करता एक जोरदार चापट नैनाच्या कानाखाली ठेवून देते. नैनाला खूप मोठा धक्का बसतो. नैना म्हणते, तुझी हिंमत कशी झाली मला चापट मारण्याची? तेव्हा कला म्हणते, तू गप्प राहा. तू आतापर्यंत चांदेकरांना आणि आम्हा सर्वांना फसवत आली. तू प्रेग्नन्सीचे खोटे रिपोर्ट दाखवून चांदेकरांच्या घरात शिरलीस. तुला थोडी तरी लाज वाटायला पाहिजे. तू घरच्यांना सर्वांना फसवलं आणि मोठ्या तमाशानंतर सुद्धा चांदेकरांनी तुला एक्सेप्ट केलं होतं. तुला थोडीशीही लाज वाटली नाही का? तुला चांदेकरांनी काय कमी पडू दिलंय? घरामध्ये तुझीच मनमानी चालते, तरीसुद्धा तुला चांदेकरांसोबत खोटं का बोलू वाटलं? तिथे नैना आता तिच्या लायकीत येते आणि ती कलाला सॉरी म्हणत असते. नैना म्हणत असते की कला प्लीज तू या प्रकरणाबद्दल चांदेकरांना काही सांगू नको. माझी त्या घरातून हकालपट्टी होईल. आता माझा नवरासुद्धा माझ्या बाजूने नाहीये. तिथे कोणीही मला त्या घरामध्ये ठेवणार नाही. तेव्हा कला म्हणत असते की अगं नैनाताई, तू त्याच लायकीची आहे. तुला खोटं बोलण्यासाठी कोणी सांगितलं होतं? तेव्हा तू मला काही विचारलं नाहीस आणि मग आता मला का बोलते? आणि ही गोष्ट काय लपवून ठेवण्यासारखी आहे का? आज ना उद्या सत्य सर्वांसमोर येणारच आहे. तेव्हा नैना म्हणत असते, प्लीज कला, तू आता कोणालाही काही सांगू नकोस. तेव्हा मी काहीतरी करेन आणि माझी आणखीनच जास्त वाट लागणार आहे. तिथे नैना कलाच्या खूप हातापाया पडत असते आणि ती कलाला म्हणत असते की कला, तू प्लीज सांगू नको. माझ्या संसाराचा प्रश्न आहे. सर्वजण माझ्यावरती खूप चिडतील आणि माझा संसार उद्ध्वस्त होईल. प्लीज तू एवढ्या वेळेस मला समजून घे. तेव्हा कला म्हणत असते, नाही नैनाताई, तुला यावेळेस माफी नाही. तू घरच्यांसोबत खूप चुकीचं वागली आहेस. तर इकडे अद्वैत चांदेकरांच्या घरून खरेंच्या घरी जाणार असतो, कारण खरे कुटुंबियांची मदत करायची असते, म्हणजे त्यांना त्यांचं घर गहाण ठेवलेलं असतं. म्हणूनच अद्वैत त्यांना काही पैसे देण्यासाठी गेलेला असतो. जेव्हा अद्वैतला समजतं कला इकडेच आहे, तेव्हा अद्वैत कलाकडे जातो आणि अद्वैत दारातच थांबतो. तिथे अद्वैतला खूप मोठ्या महाभयानक सत्याचा उलगडा होतो. अद्वैतने फक्त नैना प्रेग्नेंट नाहीये हेच ऐकलेलं असतं, परंतु त्याने पुढचं काही ऐकलेलं नसतं. त्यामुळे त्याला खूप मोठा गैरसमज झालेला असतो. अद्वैतला वाटत असतं की सर्व खरेंनी आणि कलाने नैना प्रेग्नेंट नाहीये ही गोष्ट त्यांच्यापासून लपवली आहे, परंतु ती गोष्ट कलाला आणि खरे कुटुंबियांना सुद्धा माहीत नसते आणि अद्वैतचा खूप मोठा गैरसमज झालेला असतो. अद्वैतला वाटत असतं की नैना जेवढी गुन्हेगार आहे तेवढीच गुन्हेगार कलासुद्धा आहे. कलाबद्दल माझ्या मनातील दृष्टिकोन आता बदलत चालला होता. मला वाटलं होतं की कला एक चांगली मुलगी आहे, परंतु मी चुकीचा होतो. ती कला खूप खोटारडी आहे. खरे कुटुंबियातील कोणालाही खरं बोलता येत नाही. कला एकदा घरी येऊ दे, मग मी तिच्याशी बोलून घेतो, असं म्हणत अद्वैत रागाने तेथून निघून जातो. तर आता इकडून कला सर्व सत्य चांदेकरांना सांगण्यासाठी निघालेली असते आणि नैना प्रचंड घाबरलेली असते. तर आता कला नैनाचं सर्व सत्य चांदेकरांना सांगणार का व अद्वैतचा गैरसमज दूर होणार का हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.